पण हे जर केलं तर काय, ते अन्नद्रव्य जे जाणार आहेत ते वाचतात.
हं.
असे सगळ्या भाज्यांचं तुम्हाला करता येतं. जे काही फळं असतील, समजा फळांच्या साली, आता केळीच्या साली आपण टाकून देतो, त्याची भाजी करा, मस्त भाजी होते. मग कशाला टाकायची एवढी, चांगलं हे आहे. आणि त्यात अन्नद्रव्य पोटॅशियम जास्त असतो, म्हणजे तुमच्या शरीरामधलं जे रक्त प्रवाह वगैरे हे चांगलं होत असतं. तर अशा योजना काढायच्या. समजा डाळिंबाचं आहे तर डाळिंबाच्या साली काढायच्या, जरा तुकडे वगैरे करायचे, मीठ लावायचं, वाळून ठेवायचं आणि जेवण झालं तर खायला द्यायचं. जेवण आपण मुखशुद्धी म्हणून बडीशेप खातो नाही, त्याऐवजी त्यात कॅन्सर होत नाही.
हं, हं, हं.
तसं लिंबाचं पण आहे. लिंबाचं आपण काय करतो, पिळतो आणि ते सगळं रस बाकी टाकून देतो.
हं.
ते जरी तुम्ही चावून खाल्लं नंतर नंतर काय ते आंबट लागत नसतं, चावून जरा तुटलं लागेल, पण त्यानं सुद्धा कॅन्सर. अशा सगळ्या फळांच्या सालीमध्ये गुणधर्म आहेत. मग आपण आपण ठरवायचं, मग कमी कचरा होतो तो तेवढा इथं टाकायचा.
हम्म.
टाकल्यानंतर काय करायचं की ह्याचं जे असतं हे जे कल्चर आहे, कल्चरच्या बाटलीमध्ये असलेलं,
हम्म. नाही ते ते
तर ह्याला ह्याच्यामध्ये ते बॅक्टेरिया आहेत सगळ्या प्रकारच्या. ह्यामध्ये कुठल्या बावन्न प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत. घरातलं तुमचं हा नॉनव्हेज जरी असलं, हाडं जरी असलं, हाडाचं भुगा करणाऱ्या बॅक्टेरिया आहेत.
हम्म.
घरातला भात उरलेला असू दे, उरलेलं दूध, नासलेलं दूध असू दे, नासलेलं आमटी असू दे, मग गाळायची आणि त्यात डाळ तेवढी टाकायची.
हॅलो, कुठं?
हं.
एक दोन पाच मिनटं काम चालू आहे, थांबा जरा.
असं सगळं करायचं. आणि हे तुम्ही टाकताना ह्याला एवढंच करायचं, एकदा एकदा झालं की
हं.
आलो आलो, थांबा.
नाही बाबा बस तेवढंच,
हम्म. हम्म.
तेवढ्या ह्याच्यात
हे का एवढंच एवढं.
हम्म.
ह्याच्यामध्ये लाखो बॅक्टेरिया आहेत.
हम्म.
मग हे तुम्हाला भरायला हे वापरायला दोन महिने तीन महिने संपत नाही.
होय.
तरी समजा निम्मं झालं तर एक गुळाचा खडा टाकायचा आणि पाणी भरायचं, परत ह्या बॅक्टेरिया वाढतात, आयुष्यभर तुम्हाला हे वापरता येतं असं करत करत, त्यामुळे त्याचा उपयोग होतो. आणि मग ह्याचं कल हे जे क खत तयार होईल ते असं अगदी एकदम भुगा तयार होतो काळं,
हम्म.
हं, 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 हं.
मग ते तुम्हाला हे करता येतं काय, थोडं एकदम हे झालं काळा म्हणजे हे होऊन गेलं.
हम्म.
आणि घरातलंच हे कचऱ्याचं आहे हे.
त्या ते परसबागेत त्यांनी पसरलं तर
हं.
आणि मग झाडांना
चालते.
चालतंय की झाडांसाठी काय.
घालायचं, झाडांना घातलं. आता घरातलं निर्माल्य आहे, आपण कुठं तर टाकतो, गटारात टाकतो किंवा इथं कुठं तरी नदीला नेऊन टाकतो.
चालतंय ना? होय.
निर्माल्याची वेगळी कुंडी करायची आणि त्याची जी फुलांचं जे खत येईल ते फुलांच्या झाडांना घातलं की फुलं भरपूर येतात, मोगऱ्या हे ते सगळ्याला.
हम्म. हम्म.
हं, हं,
आणि ते पण चांगलं हे होतं, म्हणजे आपण प्रदूषण कुठं करत नाही, गटारी कुठं टाकत नाही.
आपण जवळजवळ इस्रायलचे वगैरे जे आपण म- म- एखादं झाड बघतो, त्याला फळे किती दाट असं दिसतात बघा.
त्यांच्याकडे कुठं वाळूच आहे हो, बाकी हे सगळं वापरतात ते.
हा, ते असलंच कुजवून तिने बॅक्टेरिया करून टाकतात, तेव्हा त्याला एवढी फळधारणा येते की बोला, म्हणजे तुझं पान नसते एवढी फळं असतात.
मग ते विकत देत आहे.
हां हां, हे हे पंधराशे रुपयाला बाटली बसते.
कॅन मग कसं घेतलं तर चालतंय का?
हे घेतलं तुम्हाला त्यातलं घेतलं तर तीनशे रुपयाला बसतं, पण जर सुट्टं असं डायल्यूट केलेलं घेतलं तर वीस रुपयाला, पंधरा रुपयाला बसतं. म्हणजे ग्रामपंचायत पंधरा रुपयाला एक बाटली बसते.
हम्म.
तुम्ही बाटल्या असल्या आपल्या घरात घेऊन यायचं आणि ते भरून द्यायचं.
हा हा.
त्यांनी जर हे घेतलं तर त्यांना मी देतो. आणि तुम्हाला पर्सनल पाहिजे असेल तर ते पण मिळतं.
हं.
आमच्या इथं लॅबोरेटरी आहे सांगलीला, निखिल लॅबोरेटरी, तिथं आम्ही देतो सगळं पाहिजे.
हं.
तिथं आम्ही सेंद्रिय शेतीवरती पण काम करतो. सेंद्रिय जे काय शेती असेल, द्राक्षाची वगैरे सगळं सगळं सेंद्रियवरती.
तिथे शिबिर घेत आहे.
हो हो, तुमचं काय शिबिर यांनी ठरवलं तर मी घेईन, तुम्हाला माहिती पण देतो इथं.
अं, तुम्ही आता सांगितलं बरं झालं.